मंडळी, दुर्योधन महाभारतातलं केंद्रीय पात्र. आपण लहानपणापासूनच त्याच्या क्रूरतेच्या गोष्टी ऐकत आलो. सत्तेसाठी तो कसा आंधळा झाला होता, स्वतःच्या भावाच्या विरोधात त्यानं कसं युद्ध पुकारलं आणि कसा त्याचा अहंकारात अंत झाला हे आपल्या सगळ्यांनाच ठाऊक आहे. पण मंडळी, जितका दुर्योधन सगळ्यांना ज्ञात तितकीच अज्ञात आहे त्याची बायको bhanumati. महाभारतातली सगळ्यात सुंदर आणि तितकीच हुशार, दुर्योधनाला कुस्तीत हरवणारी, द्रौपदीचं वस्त्रहरण झाल्यावर आपल्या पतीविरोधात उभी राहणारी bhanumati खूप कमी लोकांना माहिती आहे. याच भानुमतीबद्दल उत्तर भारतात एक वाक्यप्रचार खूप प्रसिद्ध आहे, कही की ईट कही का रोडा, भानुमतीने कुणबा जोडा. या वाक्प्रचारामागे एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे आणि तीच गोष्ट आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, कंबोजचे राजा चंद्रवर्माची मुलगी bhanumati प्रचंड सुंदर होती. जितकी सुंदर तितकीच बुद्धिमान आणि आकर्षक. तिच्या सौंदर्यासोबतच तिच्या ताकदीच्या कथाही प्रचलित होत्या. ती विवाहयोग्य झाल्यावर राजा चंद्रवर्मानी तिचं स्वयंवर आयोजित केलं. या स्वयंवराला शिशुपाल, जरासंध, रुक्मी, वक्र, भीष्मक, नील आणि कर्ण अशा अनेक शूर राजकुमारांनी हजेरी लावली होती. आणि या सगळ्यांमध्ये हस्तिनापूरचा राजकुमार दुर्योधन देखील होता. स्वयंवराला सुरुवात झाल्यावर bhanumati हातात फुलांची माळ घेत एका एका राजकुमारासमोरून पुढे जाऊ लागली. भानुमतीचं सौंदर्य बघून दुर्योधन मोहित झाला होता. एक एक राजकुमार टाळत bhanumati दुर्योधनासमोर आली. दुर्योधनाला वाटलं की bhanumati त्याच्या गळ्यात माळ घालेल, पण तिने दुर्योधनालाही नाकारलं आणि ती पुढे जाऊ लागली. तेव्हा दुर्योधनाला हा स्वतःचा अपमान वाटला आणि त्यानं पुढे जात असलेल्या भानुमतीचा हात पकडत स्वयंवराची माळ जबरदस्तीने आपल्या गळ्यात घातली. त्याच्या कृत्यावर सर्व राजे संतापले आणि त्यांनी दुर्योधनाविरोधात युद्ध पुकारलं. तेव्हा दुर्योधनानं सर्व योद्ध्यांना कर्णाशी युद्धाचं आव्हान दिलं, ज्यामध्ये कर्णानं सर्वांना पराभूत केलं आणि ते भानुमतीला हस्तिनापुरात घेऊन आले. हस्तिनापुरात आल्यावर दुर्योधनानं तिच्याशी विवाह केला आणि अशा तऱ्हेनं ती दुर्योधनाची पत्नी झाली. bhanumati केवळ सुंदर स्त्री नव्हती, तर कुस्तीतही कुशल होती. bhanumati कुस्तीच्या चालींमध्ये दुर्योधनालाही हरवत असे. याचं कारण असं की भानुमतीकडे असं कुस्तीचं तंत्र होतं की तिच्यासमोर महानतम योद्धे देखील शरणागती पत्करत असत. असं म्हटलं जातं की भानुमतीच्या गुणांमुळे दुर्योधन तिच्यावर खूप प्रेम करत असे आणि तिच्या शौर्याने तो खूप प्रभावितही होता. bhanumati कृष्णाची भक्त होती. तिने आयुष्यभर कृष्णाची पूजा केली. तिच्या या कृष्ण भक्तीबद्दल दुर्योधनाने अनेकदा तिचा अपमानही केला, परंतु भानुमतीसाठी भगवान कृष्ण नेहमीच तिचे आदर्श राहिले.
ती प्रचंड पापूभिरू स्त्री होती. एका पौराणिक कथेनुसार फास्यांच्या खेळात पांडवांचा पराभव झाल्यावर जेव्हा कौरवांनी द्रौपदीचं वस्त्रहरण केलं तेव्हा भानुमतीला हे पक्क माहीत होतं की द्रौपदीचे अश्रू आणि क्रोध संपूर्ण कौरव कुळाचा नाश करतील. म्हणून तिने त्याविरुद्ध आवाज उठवला आणि द्रौपदीच्या मदतीला धावत आली आणि तिला दरबारात घेऊन गेली. शिवाय जोपर्यंत द्रौपदी दुर्योधनाला माफ करत नाही तोपर्यंत तिने केस न बांधण्याचा निर्णय घेतला होता. भानुमतीला दुर्योधनापासून लक्ष्मण कुमार आणि लक्ष्मणा नावाची मुलगी होती. लक्ष्मणा ही आपल्या आईसारखीच सुंदर आणि हुशार होती. श्रीकृष्णाचा मुलगा साम आणि लक्ष्मणा यांचं एकमेकांवर प्रेम होतं, पण दुर्योधनाचा याला विरोध होता. त्याला लक्ष्मणाचा विवाह कर्णाचा पुत्र वृषसेनाशी करायचा होता. जेव्हा भानुमतीला ही गोष्ट समजली तेव्हा तिने सांबाला लक्ष्मणाला पळवून नेण्याचा सल्ला दिला. सांब लक्ष्मणाला पळवून घेऊन जायच्या तयारीत असताना त्याला कौरव सैन्याने पकडलं आणि कैद केलं. ही गोष्ट जेव्हा बलरामाला समजली तेव्हा त्याने युद्ध पुकारलं, पण भानुमतीने चतुराई दाखवत बलरामाचं मन वळवलं आणि त्यांनी सांब आणि लक्ष्मणाचा विवाह मान्य केला. शिवाय दुर्योधनालाही स्वतःच्या लग्नाची आठवण करून देत त्याला देखील ह्या विवाहासाठी राजी केलं आणि अशा तऱ्हेनं कृष्ण आणि दुर्योधन व्याही झाले. शिवाय भानुमतीचा मुलगाही प्रचंड शूर योद्धा होता, पण mahabharat युद्धाच्या 13व्या दिवशी तो अभिमन्यूकडून मारला गेला. पुत्रोशोकानं दुःखी झालेल्या भानुमतीनं दुर्योधनाला युद्धाचे परिणाम किती भयानक होतील हे कित्येकदा सांगितलं, पण तो सत्तेच्या मोहापायी सगळंच गमावून बसला आणि नंतर युद्धाच्या शेवटच्या दिवशी तो भीमाकडून मारला गेला आणि कौरवांचा नाश झाला. दुर्योधनाच्या मृत्यूनंतर भानुमतीवर त्याच्या आणि त्याच्या भावांच्या कुटुंबाची जबाबदारी आली. भानुमतीला असं वाटू लागलं की कौरवांच्या कुटुंबाला समाजात नेहमीच अपमान सहन करावा लागेल. जेव्हा श्रीकृष्णाला भानुमतीच्या या दुविधेची माहिती मिळाली तेव्हा त्यांनी भानुमतीला Arjuna शी लग्न करण्याचा मार्ग सुचवला. श्रीकृष्ण म्हणाले की Arjuna ची पत्नी बनल्यानं भानुमतीचाही समाजात आदर होईल आणि तिच्या कुटुंबाला कोणतीही समस्या येणार नाही. हे मान्य करून भानुमतीनं Arjuna समोर लग्नाचा प्रस्ताव ठेवला. अर्जुनही विवाहास तयार झाला आणि त्यानं भानुमतीशी विवाह केला. पण मंडळी, यामागे अजून एक कथा सांगितली जाते. भानुमतीला आधी Arjuna शीच लग्न करायचं होतं, पण जेव्हा स्वयंवर झाला तेव्हा अर्जुन त्यात सहभागी झाला नाही आणि ती दुर्योधनाची पत्नी झाली. पण त्याच्या मृत्यूनंतर तिने Arjuna ची नववी पत्नी होण्याचा निर्णय घेतला. याचं कारण असं होतं की आता भांडणं होणार नाहीत आणि कुळात शांतता असेल. त्यानंतर bhanumati तिच्या सासरच्या घरी राहून धृतराष्ट्राची सेवा करत असे, अशी ही कथा सांगतात. तिने धृतराष्ट्रासोबत गंगा नदीच्या काठावर तपश्चर्या केली. नंतर भानुमतीला गंगा येथे समाधी मिळाली. दुर्योधन आणि अर्जुन यांच्याशी असलेल्या अशा अनोख्या नात्यामुळे कही की ईट कही का रोडा, भानुमतीने कुणबा जोडा असा वाक्यप्रचार प्रचलित झाला. तुम्हाला ही कथा कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपले vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.